आपण बाप्पा बघितला तो ह्या मंडळाचा आहे, इथे बसणार आहे. याला म्हणतात भूताची वाडी. चला मंडळी, गणपती बाप्पाचं काम अगदी आ- श- शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. बघूया, तासाभरानंतर आपण येऊ आणि फायनल टच कसा आला तर बघूया.
नितीन गोवाळकर.
गोवळकर दादा, आपण मूर्ती बघतोय. आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो.
ओके, गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि मी बघतोय तुम्ही काही एक गणपती बाप्पा आहे त्याचा फायनल टच देत आहे.
हा. हा. हो.
ओके, तर ह्या गणपती बाप्पाबद्दल दादा काय सांगाल? हा कुठचा गणपती आहे, किती दिवसाचा आहे?
हा भूताची वाडी, मुगभाटातील भूताची वाडी.
आपल्या गिरगाव मुगभाट एरियामध्ये भूताची वाडी, भूताची वाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ.
हा. माधवजी चाळ. हा. जाधवची चाळ, भूताची वाडी, इथे हा गणपती बसतो.
हा,
याला शंभर वर्ष झाले गणपतीला.
शंभर वर्षापूर्वी एवढं जुनं मंडळ आहे.
हो.
अच्छा,
तर हे महेंद्र दवे यांचा कारखाना आहे हा.
हा,
तर इकडे हा दरवर्षी गणपती बनतो.
ओके,
आणि हा संध्याकाळी उशिरा येतो, कारण की गणपती जात असतात आपले, नंतर याला वेळ भेटतो करायला.
बरोबर.
आता हा रात्री गणपती जाणार घरी.
अच्छा अच्छा अच्छा. पण आता मी दादा ही जी आता जी मूर्ती बघतोय ह्याला रंगकाम होणार आहे का अशीच आहे?
होणार आहे, रंगकाम होणार.
होणार.
हा.
अच्छा, तर याचं आगमन किती वाजता होईल रात्री साधारण? कधी येईल मंडळ घ्यायला?
रात्री साधारण नऊ नऊ वाजेपर्यंत होईल.
नऊ पर्यंत होईल. पण तुम्हाला जर विश्वास आहे तिथपर्यंत हे मूर्तीचं काम होणार पूर्ण, म्हणजे बाप्पाच पूर्ण करून घेणार.
हा. होणार होणार होणार. हो, घेणार.
तरी तुम्ही मूर्ती किती वर्ष बनवता ही?
मी म्हणजे महेंद्र दवे ते बनवतात, आम्ही कारागीर आहेत त्यांचे.
अच्छा, त्यांचे कारागिरी आहेत. मग यांच्याकडे बरेच वर्ष गणपती बाप्पाचं काम आहे.
हो हो हो.
तर सुंदर असं गणेशाचं रूप मला वाटतं दादा फायनल टच देत आहेत. पाटाचं काम झालं असं तुम्ही बघू शकता. मला विशेष असं वाटतं हा एकवीस दिवसाचा गणपती आहे.
हा.
नॉर्मली आपण घरगुती गणपती बघतो ते असतात एक दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस, गौरी गणपती दहा दिवस, पण हा एकवीस दिवसाचा आहे.
एकवीस.
ओके. आणि दादा, मी भूताच्या वाडीत हा जो गणपती बसतो एक एक पाऊण इंचाचा किंवा एक इंचाचा गणपती असतो, मग तो कोण बनवतं?
पावणे इंचाचा सुद्धा असतो, पावणे तेच बनवतात.
तेच बनवतं. मग आता तो बनवला गणपती,
हो. नाही, त्याला तो पण नंतर बनणार.
तो नंतर बनवला जाईल.
हो हो हो.
ओके. तो कशावरती, मातीचा असतो का तांदळावरती वगैरे असतो?
मातीचा असतो.
मातीचा पाऊण इंचाचा, म्हणजे तो बघण्यासाठी आपल्या जवळजवळ मॅग्निफायर किंवा भिंग लागेल.
पावणे इंचाचा असतो. भिंग असतं, त्याच्यातून तुम्ही बघू शकता.
हा, बघू शकता. म्हणजे खरंच वैशिष्ट्य आहे.
हा.
आणि
आणि अ, दुसरी गोष्ट, हा एकवीसचा गणपती आहे.
हा हा
हा प्रत्येक देशातला गणपती बनला जातो. आता हा अफगाणिस्तान मधला आहे.
अफगाणिस्तान मधला. ओके.
अफगाणिस्तान मधला गणपती आहे. प्रत्येक अ, वर्षी वेगवेगळ्या मूर्तीचं स्वरूप असतं.
दरवर्षी मूर्ती वेगळी असते, तर ह्या वेळेला त्यांनी अफगाणिस्तान गणपतीचा चेहरा असा सिलेक्ट केलेला आहे.
हो, वेगवेगळे स्वरूप असतं. अफगाणिस्तान आहे. हो हो.
मस्त, जबरदस्त दादांचं काम आहे. त्यांना आम्हाला प्रत्यक्ष भेटायला आवडेल. मी थोड्या वेळाने परत येईनच, तेव्हा अजून त्यांच्याकडे जाणून घेईन.
हो.
मोरया.
मंडळी, आपण आपल्या ताईंना भेटतोय. या आपण कारखान्यात आलो गिरगाव मुंबाटामध्ये आणि आपल्या बरोबर एक छोटा मुलगा आहे. आपलं नाव काय?
आणि ऋग्वेद. पुढे तिकडे बघू.
काय त्याचं नाव?
ऋग्वेद.
ऋग्वेद नाव आहे. अच्छा, ऋग्वेद म्हणजे काय अर्थ आहे या नावाचा?
ऋग्वेद अं, वेदांची नावांमधला ऋग्वेद आहे.
अच्छा,
जसं की सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद, त्यापैकी ऋग्वेद.
अरे वा, छान असं नाव आहे. आणि किती मध्ये आपला ऋग्वेद?
आता सिनियर के जी.
ओके, चला आपण आता मुख्य विषयाकडे वळूया. काय आपलं पूर्ण नाव?
माझं नाव अ, शिल्पा महेंद्र दळवी.
शिल्पा म्हणजे हा जो कारखाना आहे हा तुमचाच आहे.
महेंद्र दळवी. हो.
आणि आत्ताच आम्ही कलाकुसर बघितली, तो एकवीस दिवसाचा गणपती बाप्पा आहे आपल्या ह्याच्यातला भूताच्या वाडीतला.
हो हा.
ओके, तर हा जो बाप्पा आहे ना ताई, याच्याबद्दल तुम्ही काय सांगत होता? भूताची वाडी याचं वेगळंच नाव मला आठवत आहे. मी मुभाटामध्ये कोळीवाडी, फणसवाडी, गायवाडी असं बघितलं. तर भूताच्या वाडीच्या मागे अशी काय संकल्पना आहे आणि तुम्ही तिथे किती वर्ष राहता आणि हा बाप्पाचं यथो इच्छा सेवा कशी काय होते, किती वर्षापर्यंत चालेल, त्याच्याबद्दल प्लीज आमच्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये थोडीफार माहिती द्या ना.
ऍक्च्युली हा गणपती त्यांच्या वडिलोपार्जित आहे.
अच्छा,
अं, त्याच्यानंतर मग अ, माझ्या मिस्टरांनीच अ, त्याला हे केलं, म्हणजे त्यांच्या मामाचा कारखाना होता. त्याच्यानंतर मग त्यांनी ते ऑफ झाल्यानंतर मग त्यांनी चालू केलं कारखाना आणि ते स्वतःच बनवतात.
म्हणजे आपले जे दादा आहे, म्हणजे आपले जे दादा तुमचे मिस्टर, त्यांच्या वडिलांपासून हा चालू आलेला.
चालू आहे. हो.
ओके, म्हणजे ती एक पिढी आणि आता तुमची हे पिढी.
पिढी. हो हो हो.
मग तुमचं तर लग्न झाल्यानंतर, अच्छा, मग तेव्हापासून या गणपतीत तुम्ही सेवा करताय.
माझं लग्न झालं पंधरा वर्ष झाली आता. हा.
तुम्ही राहायला कुठे?
हो हो. आम्ही भूताच्या वाडीत.
भूताची वाडी असं नाव काय आहे त्याच्यामध्ये असं?
अं, ते ऍक्च्युली मला पण माहिती नाही.
हा हा
अं, मी कसं लग्न झाल्यावर इकडे आले, पण मला पण अजून कळलेलं नाहीये भूताची वाडी.
हा, भूताच्या वाडी, ठीक आहे, हरकत नाही.
पहिल्यापासून भूताची वाडी
भूताच्या वाडीचं काय रहस्य आहे ते दादाला तर नक्कीच माहित असेल.
माहिती असेल. हो.
माझ्या मते पूर्वी अशी काही नावं देवीची असेल आणि काही दंतकथेवरून भूताची वाडी असं नाव दिलंय.
वाडी असं नाव. हा.
पण मी गर्वाने सांगू शकतो, आज माझी ताई भूताच्या वाडीमध्ये राहते, तिथं असा सरांचा कारखाना आहे आणि अशा छान छान कलाकृती त्यांच्या कारखान्यामधून येतात.
हम्म. हो.
म्हणजे भूताची वाडी सुद्धा काय असू दे, देवाचं स्थान तिथे सुद्धा आहे आणि छान ते आपल्या पुढच्या पिढीला संस्कार देत आहेत.
हो.
आता आपण ऋग्वेदशी भेटलो, पुढे जाऊन त्याला असं गणपतीची आवड निर्माण होईल असं मला वाटतंय, कारण त्याचा मी आव वावर आजूबाजूला बघितला, गणपती बाप्पाबद्दल त्याचं प्रेम बघितलं आणि तुमच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य सांगतोय की तुम्हाला तुमचा जो मुलगा आहे त्याचा गणेशाच्या सेवेत राहावा आणि हा कारभार पुढे न्यावा, जशी त्याची इच्छा असेल तशी.
हम्म. हो. हो. हम्म. हो. हो. हो.
ओके, चला, भूताच्या वाडीत तुम्ही राहता आणि मग ह्याची पूजा आता कोण करते या बाप्पाची?
माझे मिस्टरच करतात सगळं, आम्हीच करतो त्याचं.
अच्छा अच्छा,
हा, ते एक सुरुवातच त्यांच्या वडिलांपासून केलेली आहे ना गणपती बसवायची.
हा हा.
तर ते गेल्यानंतर आता माझे मिस्टरच चालवतात म्हणजे पुढचं सगळं.
आणि हा राहून राहून माझ्या मनामध्ये अजून एक प्रश्न वाटतो, हा एकवीस दिवसाचा का बाप्पा आहे? नॉर्मली मी पाच घरगुती बाप्पा असतात, दीड दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवस, दहा, तर कुठे ना कुठे मला प्रश्न वाटतो हा एकवीस दिवसाचा बाप्पा म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं पितृपक्ष चालू होतो, मग त्या ह्याच्यामध्ये असा बाप्पा आपल्या घरी असतो, मग का एकवीस दिवसाचा रहस्य याचं?
हो. हम्म. ऍक्च्युली तेव्हा कसं पहिले एवढं गणपतीचं हे नव्हतं, म्हणजे पाच दिवसाचे होते, दहा दिवसाचे होते, मग सगळे लोक असे तिकडे जायचे बघायला.
हा हा,
आणि त्याच्यानंतर कसं एकवीस दिवसाचं पहिले त्यांचे वडील चलचित्र वगैरे असं ठेवायचे, मग तेव्हा खूप, हा सगळं, मग तेव्हा खूप गर्दी व्हायची, त्यांना प्राइजेस पण भेटलेले आहेत भरपूर असं.
अच्छा अच्छा, म्हणजे देखावा रूप काय ते असतं तसं. हा हा हा,
त्याच्यामुळे तेव्हापासून तो एकवीस दिवस तो एकवीस दिवसच राहिला गणपती.
अच्छा, म्हणजे खरंच हे आश्चर्य आहे की भूताच्या वाडीत गिरगावमध्ये एकवीस दिवसाचा बाप्पा येतो.
हा. हम्म.
चला, मन मोकळ्या गप्पा तुमच्याशी माहिती भेटली. मी थोडा वेळ येतो आणि दादांशी आपण बोलू, पण एक शेवटचा प्रश्न जर ताई, की एक एक मी या एकवीस दिवसाच्या बाप्पाच्या बद्दल एक पाऊण इंचाची काहीतरी मूर्ती वगैरे असते असं मी ऐकलंय, मग ती कसली असते, काय असते?
दादा तुम्हाला सगळं. हो. हो, ती सुद्धा मातीचीच असते.
अच्छा,
आज एकवीस दिवसाचा हा मोठा बाप्पा बसणार आहे आणि उद्या दुसऱ्या दिवशी त्याला बनवून तो बसतो. तो ऍक्च्युली आपल्या ह्याच्यामध्ये हा मॅग्निफायर मध्ये त्याच्यातून आपण बघू शकतो.
मॅग्निफायर भिंगातून बघू शकतो. मग तो का बनवतात? हा ठीक आहे, एकवीस दिवसाचा आहे, मग तो का बनवतात?
तो तो पाहण्यासाठी सगळे जास्त करून लोक येतात.
अच्छा
म्हणजे तेव्हा जो बसला मोठा गणपती त्याच्याबरोबरच सुरुवात झालेली आहे ती.
अच्छा अच्छा, मग त्याची संकल्पना पण कोणाकडून आली?
हा, छोटे बाबा.
ती दादांकडून आपण जाणून घेऊ.
हा हा.
चालेल, चला, बऱ्यापैकी माहिती आपल्याकडे छान तुम्ही दिली, मनमोकळ्याने गप्पा मारला आमच्या चॅनलची आणि उपयुक्त माहिती होती. आपण ह्याच माहितीचा कंटिन्यू दादांना जॉईन करूया आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला, म्हणजे माझ्या युट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर फॅमिलीला ही उपयुक्त माहिती देऊया. ज्याप्रमाणे मी माझा प्रयत्न करेन ही माहिती नुसत्या महाराष्ट्र, मुंबई, महाराष्ट्र, ठाण्यामध्ये नाही तर भारतभर जावी. आणि हा तुमचा प्रयत्न आहे, कडेकोट प्रयत्न आहे, तो तुम्ही पंधरा वर्षापासून करताय, दादा करतायत. त्यांचे एक वेगळा वारस जे होते, म्हणजे वडील होते आधीचे, शंभर वर्ष प्लस ती जी सेवा आहे ती जगापणाच्या मी नक्की मनामनात पूर्वत करेन. म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओ मधला जो कंटेंट आवडला असेल तर तुम्ही नक्की मला लाईक लाईक करा, शेअर करा, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बरं वाटलं ताई तुम्हाला भेटून. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
अजून एक शेवटचं सांगतो की या गणपती सेवा करताना तुम्हाला काही काही अनुभव असे जाणवले का तुमच्या फॅमिलीमध्ये, कसं काय ते, त्याबद्दल काय सांगता?
हो, ऍक्च्युली आमचा हा एकवीस दिवसाचा बाप्पा नवसाला पावतो.
अच्छा, अरे वा.
हा, त्याच्यामुळे ज्या काही लोकांच्या ज्या अडचणी असतील, कुठून लांबून लोक येतात नवस बोलण्यासाठी, आणि जेवढे नवस बोलतात ते तो वर्षाच्या दुसऱ्या वर्षी येईपर्यंत तो नवस पूर्ण होतो.
हा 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 झालं असं असे लोकांना अनुभव आले आले आणि त्याच्या थ्रू विश्वास पटत गेलाय.
असं अनुभव आलेले आहेत. पटकन.
म्हणजे एकवीस दिवसाचा भूताच्या वाडीचा बाप्पा नवसाला पावणारा बाप्पा असं आपण म्हणू शकतो.
बाप्पा, हो बरोबर.
Thank you, thank you. Bappa Morya. बघा, आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करतो. एक थोड्या वेळाने आलो, मगाशी आपण आपल्या ताईंशी वहिनीशी बोललो आणि आता स्वतः दादा जरा. दादा, आपलं पूर्ण नाव?
महेंद्र अशोक दळवी.
महेंद्र अशोक दळवी. म्हणजे दळवी यांचा कारखाना इथे मुगभाटामध्ये. आणि मगाशी आपण बाप्पाची मूर्ती बघितली, आता त्याचं रंगकाम ऑलमोस्ट फायनल टचमध्ये आहेत आणि बाप्पा आता लवकरात लवकर विराजमान होणार आहेत. आणि जसं म्हटलं, हा एकवीस दिवसाचा बाप्पा आहे. तर सर, आपला हा मी नॉर्मली बाप्पा हा पाच दिवस, सात दिवस किंवा घरगुती बाप्पा दीड दिवस असा पाहिलाय, दहा दिवस पाहिलाय, किंवा आपला एक अंधेरीचा राजा जो संकटी चतुर्थीला जातो पितृपक्षात, पण हा एकवीस दिवस असं असं क्वचितच मला पाहायला मिळालं, ऐकण्यात मिळालं.
हां, बरोबर.
तर ह्यामागे काय असं काय कारण आहे?
वडिलांनी बसवला होता आमच्या एकवीस दिवस.
वडिलांनी सुरुवात केली होती.
हां, वडिलांनी सुरुवात केली.
अच्छा, तरी किती वर्ष झाली या गोष्टीला?
झाली सत्तर वर्ष झाली, सत्तर वर्ष झाली.
अच्छा, हे सत्तर ऐंशी तर नक्कीच, पण एक शंभर वर्षाच्या जुना अशी परंपरा आहे. वडिलांनंतर आता दादा तुम्ही हे चालवता, बरोबर?
आम्ही चालवतो.
तो एक वारसा त्यांनी कंटिन्यू ठेवला बघा, डिस्कंटिन्यू न करता तो वारसा त्यांनी केला. वहिनीचा त्यांच्या जोडीला आहे एक दहा पंधरा वर्षापासून. आणि मगाशी आपण त्यांच्या चिरंजीवला असं भेटलो आणि तो सुद्धा त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. आणि मगाशी बोलता बोलताना वहिनी आणि आमच्या लक्षात आलं की हा बाप्पा रात्री आठ नंतर किंवा उशिरा विराजमान होतो, तर त्याचं कारण काय दादा सांगू शकतात. काय दादा त्याच्या मागे कारण?
ते हट्ट दर दरवर्षी आम्ही बोलतो लवकर व्हावा, पण तो त्याच त्याच्या वेळातच होतो.
हा हा अच्छा, म्हणजे बाप्पाचीच इच्छा असते की मी आहे भरपूर तुझ्याकडे एकवीस दिवस, ओके, त्यामुळे काही घाई करू नको, माझे जे साथी आहेत म्हणजे माझं जे रूप आहे ते पहिलं आधी होऊन जाऊ दे आणि मग मी शेवटी तुझ्यासाठी एकवीस दिवसासाठी आहेच.
हां हां हां. बरोबर.
चला दादा इथे तर असतातच एक पाच सहा महिने गणपतीचा कारखाना चालू असतो आणि ते मी असं ऐकलं तुमचं रोहाराचं काम चालू असतं, म्हणजे संपूर्ण वर्षभर तुमचा हा जोडधंदा बिझनेस हाच, ओके.
हो, रोयाला पण चालू असतो.
आणि तुम्ही हा जो आहे जो व्यवसाय आहे गणपती बाप्पाचा एक तुमच्या आर्टिस्ट हे वडिलांकडूनच आलं तुमच्याकडे, ओके, का तुम्हाला असं आवड होती?
हो हो. नाही, वडिलांकडनं झालं आहे.
आजोबांकडनं आलं माझ्या.
अच्छा, आजोबा नंतर वडील आणि नंतर मग तुम्ही, म्हणजे तुमची तिसरी पिढी अशी आपण म्हणू शकतो.
हा.
चला आता बा-, दादांशी छान अशा गप्पा मारल्या, त्यांनी मन मोकळेप्रमाणे बरेचसे आपल्याला माहिती दिली, त्याचा दादा तुम्ही धन्यवाद. आणि बघूया आपण कसा काय फायनल टच चालू आहे गणपती बाप्पाचं. बघा मंडळी, मगाशी आपण पाहिलेली गणपती बाप्पाची मूर्ती आणि आता हा जेव्हा मंडपात विराजमान होईल तेव्हा आपण त्याचं दर्शन घेऊच, पण आज योग आला की आपल्याला दादांच्या हातची कलाकृती बघायला मिळते. आता आखणी चालू आहे, ही आखणी चालू आहे ना दादा?
हो, आठवण चालू आहे.
चला आपण आखणी दादांना कॉन्सन्ट्रेट करूया, आपण शांतपणे बघूया. बघा आपल्यासारखे बरेचसे क्रिएटर आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. हे जो गणपती एकवीस दिवसाचा आहे, एकवीस दिवस विराजमान होणार आहे.